नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत भारतातील घटनात्मक कायदे. अठराशे तेरा ते एकोणीसशे पस्तीस दरम्यान कोणते कोणते कायदे झालेले आहे किंवा कायद्यामध्ये काय झालं आहे, परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा हा भाग आहे. चला तर प्रश्न क्रमांक पहिला बघूया. हा अठराशे तेराचा कायद्याबद्दल बघतोय आपण. प्रश्न क्रमांक पहिला, अठराशे तेराच्या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीचा कोणता व्यापार एकाधिकार हटवला? उत्तर आहे भारतातील व्यापाराचे एकाधिकार हटवले, पण चीनसोबत चहा व्यापार तसाच ठेवला. खूप वेळा प्रश्न येऊन गेलेला आहे. प्रश्न क्रमांक दोन, अठराशे तेराच्या कायद्याने शिक्षणासाठी दरवर्षी किती रक्कम मंजूर केली? उत्तर आहे दरवर्षी एक लाख रुपये शिक्षणासाठी मंजूर केले. हा देखील प्रश्न जवळपास दहा ते बारा वेळेस येऊन गेलेला आहे. प्रश्न क्रमांक तेरा, अठराशे तेराच्या कायद्यानुसार कोणाला भारतात धर्मप्रचाराची मुभा देण्यात आली? उत्तर आहे ख्रिश्चन मिशनरींना. प्रश्न क्रमांक चार, अठराशे तेराच्या कायदा कोणत्या ब्रिटिश राजाने मंजूर केला? उत्तर आहे जॉर्ज तिसऱ्याने. प्रश्न क्रमांक पाच, अठराशे तेराचा कायदा कोणत्या विषयाशी संबंधित होता? उत्तर आहे ईस्ट इंडिया कंपनीचा सनद नूतनीकरणाशी, म्हणजे त्याला चार्टर ॲक्ट असे म्हणतो आपण. आहे अठराशे तेहतीसचा कायदा, Charter Act eighteen thirty three. Okay. प्रश्न क्रमांक सहा, अठराशे तेहतीसच्या कायद्याने भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण झाला? उत्तर आहे लॉर्ड विल्यम बेंटिंक. प्रश्न क्रमांक सात, या कायद्याने कोणता नवीन पद निर्माण झाला म्हणजे अठराशे तेहतीसच्या कायद्याने? उत्तर आहे गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया. प्रश्न क्रमांक आठ, अठराशे तेहतीसच्या कायद्याने भारतातील गुलामगिरी विरुद्ध कोणते धोरण अवलंबिले? उत्तर आहे गुलामगिरी समाप्त करण्याची घोषणा केली अठराशे तेहतीसच्या कायद्याने. हा प्रश्न देखील खूप वेळेस आलेला आहे. असा देखील प्रश्न विचारला जातो की गुलामगिरीची समाप्त कोणत्या कायद्याने समाप्त करण्यात आली, तर अठराशे तेहतीसच्या कायद्याने. प्रश्न क्रमांक नऊ, या कायद्याने केंद्र शासन व राज्य शासनातील अधिकारांचे विभाजन केले का? उत्तर आहे नाही, सर्व अधिकार केंद्राकडे ठेवले गेले होते. प्रश्न क्रमांक दहा, या कायद्याने भारतातील कोणत्या क्षेत्रात प्रवेश दिला नाही? उत्तर आहे उच्च प्रशासकीय पदामध्ये. नंतर आहे अठराशे अठ्ठावन्नचा कायदा, Government of India Act अठराशे अठ्ठावन्न म्हणून ओळखलं जातं. प्रश्न क्रमांक अकरा, अठराशे अठ्ठावन्नचा कायदा कोणत्या घटनेनंतर लागू झाला? उत्तर आहे अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामानंतर. प्रश्न क्रमांक बारा, या कायद्याने कोणत्या संस्थेचा शेवट झाला? उत्तर आहे ईस्ट इंडिया कंपनी. प्रश्न क्रमांक तेरा, या कायद्याने भारतात कोणते नवीन पद निर्माण केले? व्हाईसरॉय. तर कोणत्या, हा हा प्रश्न देखील नेहमी येतो, क्लास टू थ्री फोर प्रत्येक परीक्षेला हा प्रश्न येतो. क्रमांक चौदा, भारताचा पहिला व्हाईसरॉय कोण होता? उत्तर आहे लॉर्ड कॅनिंग. प्रश्न क्रमांक पंधरा, भारत सचिव कोणत्या देशात बसत होता? उत्तर आहे इंग्लंडमध्ये. प्रश्न क्रमांक सोळा, भारत सचिवाला सहाय्य करण्यासाठी कोणती परिषद नेमली गेली? उत्तर आहे सदस्यांची इंडिया काउन्सिल. प्रश्न क्रमांक आहे सतरा, या कायद्याने भारतातील सत्ता कोणाकडे गेली? उत्तर आहे ब्रिटिश क्राऊनकडे. प्रश्न क्रमांक अठरा, हा कायदा भारतातील ब्रिटिश राज्यसत्तेची सुरुवात मानली जाते का? उत्तर आहे होय. नंतर आहे कायदा एकोणीसशे एकोणीसचा कायदा, त्याला मिंटो मोर्ले रिफॉर्म असे देखील म्हटलं जातं. म्हणजे मिंटो मोर्ले कायदा असे देखील किंवा एकोणीसशे कायदा म्हणून असा ओळखला जातो. प्रश्न क्रमांक एकोणावीस, एकोणावीसशे नऊचा कायदा कोणत्या दोन व्यक्तींच्या नावाने ओळखला जातो? लॉर्ड मिंटो आणि मॉर्ले यांच्या नावाने ओळखला जातो. एक त्याच्यामध्ये होता व्हाईसरॉय आणि एक होता भारत मंत्री. प्रश्न क्रमांक वीस, एकोणावीसशे नऊच्या कायद्यानुसार कोणते प्रतिनिधित्व प्रथम दिले गेले? तर मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ. एकवीस, या कायद्याने भारतीयांना कायदेमंडळात कोणता अधिकार दिला? उत्तर आहे चर्चेचा आणि प्रश्न विचारण्याचा अधिकार, म्हणजे एकोणावीसशे एकोणावीसचा कायदा चालू आहे. प्रश्न क्रमांक बावीस, एकोणीसशे एकोणावीसच्या कायद्याने विधिमंडळात किती भारतीय सदस्य सामील झाले? उत्तर आहे भारतीय सदस्यांची संख्या वाढवली गेली होती. तेवीस, हा कायदा कोणत्या सुधारणा दिशेने पहिले पाऊल ठरला? उत्तर प्रतिनिधित्व शासन पद्धतीकडे. हा एकोणावीसशे एकोणावीसचा कायदा आहे Montague Chelmsford रिफॉर्म. प्रश्न क्रमांक चोवीस, एकोणावीसशे एकोणावीसचा कायदा कोणत्या घोषणेशी संबंधित आहे? उत्तर मॉन्टेग्यू घोषणा एकोणीसशे सतराची फेमस आहे खूप. प्रश्न क्रमांक पंचवीस, या कायद्यानुसार भारतात कोणती नवीन शासन पद्धती लागू केली? उत्तर द्वैत शासन पद्धत, त्याला दुहेरी शासन पद्धती असे देखील म्हटले जातं. प्रश्न क्रमांक सव्वीस, दुहेरी शासन पद्धती कुठे लागू केली? उत्तर आहे प्रांतीय पातळीवर. प्रश्न क्रमांक सत्तावीस, दुहेरी शासन पद्धती म्हणजे काय? उत्तर काही विषय निवडून आलेल्या मंत्र्याकडे तर काही विषय गव्हर्नरकडे असत. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, या कायद्यानुसार केंद्र शासनात कोणती दोन सभागृह निर्माण केली? उत्तर आहे Council of State and Legislative Assembly. प्रश्न क्रमांक एकोणतीस, या कायद्याखाली प्रथमच कोणती निवडणूक झाली? उत्तर एकोणीसशे वीसमध्ये. प्रश्न क्रमांक तीस, या कायद्याने भारतीय लोकशाहीचा पाया कुठे ठेवला? उत्तर आहे प्रांतीय शासनात. प्रश्न क्रमांक एकतीस, एकोणावीसशे एकोणीसच्या कायद्याने ब्रिटिश संसदेला भारताच्या कोणत्या विषयावर निमंत्रण दिले? उत्तर भारतीय प्रशासन व आर्थिक विषयावर. आता हा एकोणीसशे पस्तीसचा कायदा आहे, Government of India Act एकोणीसशे पस्तीस. प्रश्न क्रमांक बत्तीस, एकोणावीसशे पस्तीसचा कायदा कोणत्या आयोगाच्या अहवालावर आधारित होता? उत्तर सायमन आयोगाच्या अहवालावर. प्रश्न क्रमांक तेहतीस, या कायद्यानुसार भारतात कोणती नवी रचना प्रस्तावित होती? उत्तर संघराज्यात.
त्यालाच फेडरेशन ऑफ इंडिया असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक चौतीस, या कायद्याने केंद्रात कोणती दोन सभागृह ठेवली? उत्तर आहे फेडरल असेंब्ली व काउन्सिल ऑफ स्टेट. प्रश्न क्रमांक पस्तीस, या कायद्याने प्रांतात कोणती स्थिती दिली? उत्तर स्वायत्तता, ॲटोनॉमी. क छत्तीस, या कायद्याने केंद्रात कोणती जबाबदारी ठेवली नाही विचारलं. उत्तरदायित्व नाही ठेवली. ओके. प्रश्न क्रमांक सत्तावीस, या कायद्यानुसार कोणते पद प्रथम निर्माण करण्यात आले? उत्तर आहे फेडरल कोर्ट. प्रश्न क्रमांक अडतीस, फेडरल कोर्ट कधी स्थापन झाले? उत्तर एकोणीसशे सदोतीस. क्रमांक एकोणचाळीस, या कायद्यानुसार निवडणुकीत कोणता मताधिकार दिला गेला? उत्तर आहे मर्यादित मताधिकार. प्रश्न क्रमांक चाळीस, हा कायदा कोणत्या देशाच्या संविधानाचा पाया ठरला? उत्तर भारताच्या एकोणीसशे पन्नासच्या संविधानाचा. प्रश्न आता एकोणीसशे सत्तेचाळीसचा कायदा आहे आपला, India Independence Act nineteen forty seven. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस आहे, एकोणावीसशे सत्तेचाळीसच्या कायद्याने भारताचे विभाजन कोणत्या दोन राष्ट्रामध्ये झाले? भारत आणि पाकिस्तान. प्रश्न क्रमांक बेचाळीस, हा कायदा कोणत्या संसदेने मंजूर केला? उत्तर आहे ब्रिटिश संसदेने. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, हा कायदा कधी लागू झाला? उत्तर आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, या कायद्याने भारतातील कोणते पद रद्द केले? उत्तर आहे व्हाईसरॉयचे पद. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, एकोणावीसशे सत्तेचाळीसच्या कायद्यानुसार गव्हर्नर जनरलची नियुक्ती कोण करत होता? उत्तर ब्रिटिश राजाकडून नव्हे तर भारत सरकारकडून होत होती. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, एकोणावीसशे सत्तेचाळीसचा कायदा तयार करणारा ब्रिटिश पंतप्रधान कोण होता? उत्तर क्लेमेंट ॲटली. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता स्वातंत्र्यानंतर? उत्तर आहे लॉर्ड माउंटबॅटन. महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, स्वतंत्र भारताचा पहिला भारतीय गव्हर्नर जनरल कोण झाला? चक्रवर्ती राजगोपालचारी. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, या कायद्याने ब्रिटिश संसदेला भारतावर कोणता अधिकार ठेवला? उत्तर कोणताही नाही. क्रमांक पन्नास आहे, एकोणावीसशे सत्तेचाळीसचा कायदा भारताच्या संविधानासाठी कशाचा पाया ठरला? उत्तर आहे स्वायत्त संविधान निर्मितीचा पाया. तर मित्रांनो, हे आपले फक्त जे कायदे आहे या कायद्यावरती आपले पन्नास प्रश्न होते. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.